अमरावती शहरातील नांदगाव पेठ पोलीस स्टेशन येथे दाखल मंथन पाळणकर खून प्रकरणात अमरावती शहर गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत ३ मुख्य आरोपींसह खुनाच्या कटात सहभागी असलेल्या एकूण ७ आरोपींना अटक केली. 19 डिसेंबर रोजी फिर्यादी ओम पाळणकरच्या तक्रारीनुसार त्याचा भाऊ मंथन रवींद्र पाळणकर याला जुन्या वादातून आरोपींनी वाळकी डॅम येथे बोलावून डोक्यावर, मानेवर व पाठीवर चाकूने वार करत निर्घृण हत्या केली होती. या गुन्ह्यातील काही आरोपींना यापूर्वीच ताब्यात घेण्यात आलं होतं, मात्र मुख्य आरोपी व त्यांचे साथीदार गुन्हा घडल्यापासून फरार होते. अखेर त्यांना 21 डिसेंबर 2025 रोजी police निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे बाभुळगाव, जिल्हा अकोला येथून २ फरार मुख्य आरोपींना अटक केली आहे. तसेच खुनाच्या कटात सामील असलेल्या इतर आरोपींनाही अमरावती शहरातील विविध भागातून ताब्यात घेण्यात आलंय. सर्व आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून पुढील तपासासाठी त्यांना नांदगाव पेठ पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. या प्रकरणात आतापर्यंत एकूण 11 आरोपी निष्पन्न झाले असून त्यापैकी ८ सज्ञान तर ३ विधिसंघर्षित बालक आहेत. या गुन्ह्यात आणखी आरोपींचा सहभाग असल्याची शक्यता असून गुन्हे शाखा व नांदगाव पेठ पोलीस स्टेशनकडून सखोल तपास सुरू आहे.
काल संध्याकाळी 4 वाजताच्या दरम्यान नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये आपला बोर नदी प्रकल्प, तिथे जे वाळकी डॅम आहे तिथे एक तरुण युवक होता, त्यांची हत्या झाली होती. तिथे आमचे सर्व यंत्रणा, police यंत्रणा तात्काळ पोहोचली. तिथे त्यांची जी हत्या धारदार हत्याराने केली होती त्या संबंधाने आपण CR number 450/2050 2025 अंतर्गत धारा 103, 190, 91, 61 अंतर्गत दर्ज केला होता. त्याच्यामध्ये तपास जलद गतीने केला आणि त्याच्यामध्ये अवधी काही तासात आम्ही आरोपी निष्पन्न केले आणि त्याच्यामध्ये 3 आरोपी आपल्या ताब्यात आहे. सध्या त्यांच्या PCR घेण्याचे काम सुरू आहे. त्या घटनाच्या अनुषंगाने ते जो मृतक होता त्यांचे काही मित्रमंडळी त्यांनी राजापेठ पोलीस स्टेशन अंतर्गत जे केडिया नगर, शंकरनगर जो एरिया आहे तिथे मोटरसायकलवर दहशत पसरवली. त्यांनी संगनमत करून लोखंडी रॉड, दांडक्याने काही गाड्याचं नुकसान केला. त्याच्यामध्ये तातडीने police त्या घटनास्थळी पोहोचली आणि परिस्थिती हाताळली. त्याच्यामध्ये रात्री आम्ही crime नंबर 794/2025 अंतर्गत धारा 189, 90, 91, 109, 311, 310, 324, 351, 52 सहपठित 61 BNS अंतर्गत दर्ज केला. त्याच्यामध्ये तातडीने आरोपी आम्ही निष्पन्न केले आणि रात्री जवळपास 18 आरोपी आम्ही ताब्यात घेतले. त्याच्यामध्ये 12 आरोपी जो मेजर आहे आणि 8 आरोपी जो आहे विधी संघर्षित आहे, त्यांना त्यांचे पालकाच्या हवाला केला. आता हे जो आरोपी आहे, त्यांना जो विधी संघर्षित आरोपी आहे त्यांना बाल न्यायालयासमोर हजर करणार आहे आणि जे जे मेजर आरोपी आहे त्यांना आता न्यायालयासमोर हजर करून त्यांच्या police कस्टडी रिमांड घेणार आहे.
सर, याच्यामध्ये
नाही, याच्यामध्ये जे आरोपी निष्पन्न झाले होते त्याच्यामध्ये अजूनही तपास सुरू आहे. लेकिन याच्यामध्ये जे आरोपी निष्पन्न झाले होते त्याच्यामध्ये 12 मेजर आणि 8 विधी संघर्षित असे निष्पन्न झालेले तपासात.
सर.
मी सर्वांना सांगणार आहे की कोणी अगर असं दहशत पसरवली किंवा असे संगनमत करून गाडयांचं नुकसान केला तो ते खपून जाणार नाही. त्यांच्यावर सक्त कारवाई police डिपार्टमेंट करणार आहे. हे जो व्यक्ती आहे ते त्यांच्यावर सक्त गुन्हा आम्ही दर्ज केलेला आहे आणि यांना अटक करणार, त्यांची PCR घेणार आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहे, ते जेणेकरून अशी काही पुनरावृत्ती ते करणार नाही.
Bureau report, RCN news.